Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. तर आज आपण अशा प्रकारे अंडा घोटाळा करणार आहोत अगदी घरच्या घरी. चला तर बघूया. ते इथे आपण 5 अंडी उकडून घेतलेली आहेत. आता ती आपल्याला खिसून घ्यायची आहे. तर मी असं खिसून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. अशी सर्व अंडी आपण खिसून घेऊया खिसणीने. हे बघा, अशी खिसून घेऊया सर्व अंडी आपण. तर अशा प्रकारे मी अंडी खिसून घेतलेली आहेत, 5 अंडी. तर आता आपण सुरुवात करूया. पॅन ठेवलेला आहे मी गरम करायला. आता आपण तेल घालून घेऊया. ह्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता छान तेल गरम करून घेऊ. आता तेल गरम झालेलं आहे. आपण थोडं जिरं घालूया, अर्धा चमचा. मिरची घालूया, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. कढीपत्त्याची पाने घालूया. कांदा घालूया. मी हे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, छान कट करून घेतलेले आहेत, ते चांगले परतून घेऊया आपण. आता ह्यातच 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया, ती सुद्धा छान परतून घेऊया आपण. त्याच्याबरोबर टोमॅटो घालूया एक मोठा, तो सुद्धा कांद्याबरोबर छान मऊ करून घेऊया आपण, परतून घेऊया छान. मीठ घालूया चवीनुसार. मिठामुळे आपला कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होणार. करून घेऊया असं. आता आपण मसाले घालून घेऊया. याच्यामध्ये हळद घालूया अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर घालूया 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. इथे आपण मटन मसाला घालणार आहोत थोडा, अर्धा चमच्यालाही थोडा कमी, आणि चिकन मसालाही घालणार आहोत अर्ध्या चमच्याला थोडा कमी. असे फ्लेवरचे आपण मसाले घालून घेतलेले आहेत वेगळे वेगळे, त्याच्यामुळे आपला अंडा घोटाळा अगदी मस्त टेस्टी होणार. आता सर्व आपण मिक्स करूया.
कोथिंबीर घालूया फोडणीतच. पाणी घालूया गरम अर्धी वाटी. आणि झाकण ठेवून मसाले चांगले आपण शिजून घेऊया. आता झाकण काढून बघूया, मसाले आपले मस्त झालेले आहेत. आता जे आपण अंडी खिसून घेतलेली आहे ती घालूया. मिक्स करूया सर्व मसाल्यांमध्ये छान. आता आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण थोडं ह्याच्यात गरम पाणी घेऊया. मग अशी आपण अर्धी वाटी घातलं होतं, आता एक वाटी पाणी घातलेलं आहे. मिक्स करूया चांगलं आणि मस्त आता 5 मिनिटं छान उकळून घेऊया भाजी आपली. अंडा घोटाळा 5 ते 6 मिनिटं मस्त करून घेऊया आपण. आता बघूया आपण कसं झालंय आपला अंडा घोटाळा. मस्त झालाय, तुम्ही बघू शकता. चांगला आपण करून घेतलेला आहे. 4 ते 5 मिनिटं मस्त शिजून शिजून घेतलेला आहे. आता आपण ह्याचा गॅस शिफ्ट करूया आणि आपण अंड एक करून घेणार आहोत गॅसवर. तर आता आपण फ्राय पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यात एक अंड करून घेणार आहोत. ह्यातच आपण लाल तिखट घालणार आहोत, काश्मीरी मिरची पावडर, थोडंसं धना पावडर, जिरा पावडर, किंचित मीठ घालूया आपण.
आणि एका साईडनेच करून घ्यायचे आपल्याला, ते पलटी नाही करायचं. तर आता हे झालेलं आहे. आता आपण एक दुसरा फ्राय पॅन ठेवूया. आता फ्राय पॅन ठेवला आहे, तेल घालूया थोडं आपण यात. ह्यातच आपण थोडासा चिकन मसाला भुरभुरू, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर, कोथिंबीर आणि ह्यातच आपल्याला हे आपले पाव चांगले परतून घ्यायचे मस्त दोन्ही साईडनी. गरम करून घ्यायचे मस्त पाव आपण आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये काढून घेऊया.